मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
वडूज येथील ज्योतिबा मंदिरातील पितळेच्या मूर्ती चोरीस गेल्याची घटना रविवार दिनांक एकतीस रोजी घडल्याने वडूज शहरात तसेच परिसरात चांगलीच खळबळ उडाली होती. दरम्यान सदर घटनेची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाल्यानंतर काल दिनांक चार गुरुवार रोजी मूर्तीची चोरी करणाऱ्या इसमांच्या मुसक्या वडूज पोलिसांनी आवळल्या आहेत. दीपक शहाजी माने वय वर्ष अठ्ठावीस असे ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाचे नाव आहे. तसेच त्याच्याकडे असलेला मुद्देमाल वडूज पोलिसांनी हस्तगत केला आहे. या महिन्यात वडूज पोलिसांना दोन गुन्ह्यांचा उलगडा करण्यात यश आले आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की वडूज कराड रस्त्यावरील असणाऱ्या श्री ज्योतिबा मंदिरातील पितळेची मूर्ती चोरीस गेल्याची घटना रविवार दिनांक एकतीस रोजी घडली होती. दरम्यान सदर घटनेची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाल्यानंतर पोलिसांनी या घटनेच्या तपासाची चक्रे गतीने फिरवली. त्यानंतर या मंदिरात असलेल्या सीसीटीव्ही मधील फुटेजवरून आणि संशयित याच्या चेहऱ्यावरून संशयित आरोपी वडूज येथील बस स्थानक परिसरात आला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सदर माहितीच्या अनुषंगाने पोलीस कर्मचारी गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे, सागर बदडे, वाहतूक पोलीस कर्मचारी अजय भोसले, गजानन वाघमारे यांनी आरोपीस शिताफीने ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे कसून चौकशी केली असता वडूज येथील मंदिरातून चोरलेली मूर्ती संशयित आरोपी याची आई जया माने यांच्याकडे ठेवली असल्याचे आरोपीने सांगितले. या माहितीच्या आधारे वडूज पोलिसांनी संशयित आरोपी याची आई जया माने हिचा शोध सुरू केला. काही वेळातच जया माने या वडूज दहिवडी रोडवर असल्याचे समजल्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस व कसून चौकशी करण्यात आली. विचारपूस केल्यानंतर त्यांच्याकडे जुन्या कपड्यात मूर्ती ठेवल्याचे आढळून आले. वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवल्याने आरोपी जेरबंद झाला आणि चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. महिन्यात दोन गुन्ह्यांचा छडा लावल्याने वडूज पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. याबाबत देवाचे पुजारी दिलीप कृष्णा गोडसे यांनी फिर्याद दाखल केली होती. याचा पुढील अधिक तपास पोलीस हवालदार संदीप झगडे हे करीत आहेत.
दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सायंकाळी साडेसहा वाजता फिर्यादी रविराज कृष्णा गोडसे, वय सदोतीस वर्ष, राहणार वडूज यांनी दिले फिर्यादीवरून पोलीस स्टेशन वडूज या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच बी एन एस दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याची हकीकत पाहता येरळा नदीकिनारी असलेले ज्योतिबा मंदिराच्या गाभाऱ्यातील दोन मूर्ती, एक हनुमानरायाची म्हणजे बजरंगबलीची आणि दुसरी गरुड देवतेची मूर्ती, दोन्ही मूर्तीचं वजन पंधरा किलो पाचशे ग्रॅम, दोन्ही पितळ्या धातूच्या आणि एक मिक्स धातूची मूर्ती अशा चोरीला गेलेल्या होत्या. तर त्या प्रकरणावरून किंवा फिर्यादीवरून आपण गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासादरम्यान आज रोजी ट्रॅफिकचे अंमलदार अजय भोसले, गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून दीपक माने याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून पंचसमक्ष चोरीस गेलेल्या देवतेच्या मूर्ती ॲज it is पंधरा किलो पाचशे ग्रॅमच्या हा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. गुन्हा घडल्यापासून अवघ्या चौथ्या दिवशी गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये आमच्या टीमला यश आलेलं आहे. सदरची कामगिरी सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Tushar Doshi sir, additional S P Vaishali Kadukar madam, आमचे दहिवडीचे D Y S P Ranjit Sawant sir यांच्या मार्गदर्शनात गुन्हा उघडकीस आणलेला आहे. Thank you so much.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.